मालेगाव शहराची अर्थवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दी मालेगाव मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेस दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर रुपये सात कोटी अकरा लाख त्र्याण्णव हजाराचा विक्रमी ढोबळ नफा झाल्याचे विद्यमान चेअरमन ॲडव्होकेट श्री संजय दत्तात्रय दुसाने व व्हाईस चेअरमन श्री छगन शंकर बागुल यांनी सांगितले.
एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेरीस सात कोटी अकरा लाख त्र्याण्णव हजारचा विक्रमी ढोबळ नफा मालेगाव मर्चंट बँकेने मिळवलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, शहरातील अर्थवाहिनी म्हणून ओळखली जाणारी ही मालेगाव मर्चंट बँक मालेगाव शहरामध्ये छोट्या मोठ्या उद्योगांना, औद्योगिक भागाला आर्थिक वित्त पुरवठा करत असते. सेवा म्हणून मालेगाव मर्चंट बँक सगळ्या व्यापाऱ्यांना हातभार देत असते. रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार सर्व तरतुदी वजा जाता बँकेत निव्वळ नफा एक कोटी एकाहत्तर लाख सत्त्याण्णव हजार इतका झालेला असून बँकेचा एकूण ठेवी दोनशे त्र्याऐंशी कोटी सत्तावन्न लाखाची असून यावर्षी कर्ज वाटप एक कोटी एक्केचाळीस लाखाची आहे. बँकेच्या नियम नियमित वसुलीच्या मार्गाने चांगला नफा क्षमता वाढविण्याचं काम बँकेने केलेलं आहे. बँकेचा एकूण निधी अठ्ठेचाळीस कोटी सत्त्याण्णव लाख तर गुंतवणूक एकशे एकोणऐंशी कोटी बावन्न लाख आहे. भाग भांडवल पर्यायाने पर्यायाने प्रमाण सी आर ए आर अठरा पॉईंट बावन्न टक्के इतका आहे. बँकेचा नेटवर्थ तेवीस कोटी तीन लाख असून यावर बँकेची आर्थिक स्थिती मजबूत असल्याचं स्पष्ट होते आहे. बँकेच्या संचालक मंडळाने दोन हजार चोवीस पंचवीस नफा वाटणीत दहा टक्के लाभांश रिझर्व्ह बँकेची बँकेकडे शिफारस करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बँकेचा एन पी ए हा शून्य टक्के इतका झाला झालेला आहे. म्हणून बँकेत चांगल्या पद्धतीने काम करते हे आपल्या सर्वांना लक्षात येत आहे. मालेगाव मर्चंट बँकेच्या वतीनं आमचे बँकेचे सर्वश्री आदरणीय राजेंद्र भैया भोसले असतील, सिनियर संचालक असतील, बरोबरीचे सगळं संचालक मंडळ असेल, व्हाईस चेअरमन असतील, सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने ह्या वर्षी हातभार लावून चांगल्या पद्धतीने काम मालेगाव मर्चंट बँकेचं केलेलं आहे. मी सर्व मालेगाव मर्चंट बँकेच्या सर्व सभासद असतील, कर्जधारक असतील, आमचे बँकेचे जनरल मॅनेजर असतील, वसूल अधिकारी असतील, सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग यांनी चांगल्या पद्धतीने मेहनत घेऊन या बँकेला चांगल्या प्रगतीवर नेण्याचं काम या सर्वांनी नेलंय. मी सर्व संचालक मंडळाच्या वतीने आपलं सर्वांचं आभार व्यक्त करतो.
आम्हाला सर्वांना असं वाटत होतं की बँकेचा जो नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स आहे हा शून्य टक्क्यापर्यंत आपण आणावा, परंतु यंदाच्या संजय दुसाने आणि छगन बागुल या दोघी चेअरमन व्हाईस चेअरमनच्या काळामध्ये बँकेने शून्य टक्केच नाही तर त्याही पेक्षा म्हणजे कमी म्हणजे मायनसमध्ये हा नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स आणण्याचं काम आणि बँकेला बहुमान मिळवून देण्याचं काम त्यांनी त्यांच्या संबंध कारकिर्दीत या ठिकाणी झालेलं आहे. आणि विक्रमी असा सात कोटी अकरा लाख रुपयाचा नफा बँकेने यावर्षी मिळवलेला आहे. याही आधी बँकेने स्वमालकीच्या जागांवरती काम केलं, स्वतःच्या काही मालकीच्या जागा केल्या. येणाऱ्या काही काळामध्ये अजून आपल्याला स्वमालकीच्या जागा या निर्माण करायच्या आहेत. पण आता जी स्थिर स्थावरता जी बँकेला या ठिकाणी लाभलेली त्याच्यामुळे आम्हाला आणखी पुढचं पाऊल या ठिकाणी उचलायचं. या सर्वच बरोबर बँकेला तांत्रिकदृष्ट्या अधिक सक्षम करावं याकरता जे नव्या सॉफ्टवेअरचं काम बँकेने सुरू केलेलं आहे तेही यावर्षी पूर्ण झालेलं आहे. येणाऱ्या काही दिवसामध्येच आपण ऑनलाईन बँकिंगवरती, मोबाईल बँकिंगवरती या ठिकाणी जातो आहोत. लवकरच काही काळामध्ये ग्राहकाला सभासदांना R T G S, N F T ह्या आपल्या मोबाईल ॲपद्वारे या ठिकाणी करता येते. त्याच्यानंतरच्या टप्प्यामध्ये क्यू आर कोड, फोनपे, ज्या इतर ज्या काही साऱ्या सुविधा आहेत ह्या नंतरच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी उपलब्ध होतील. अशा प्रकारे एक नव्याकडे, तांत्रिककडे, डिजिटलायझेशनकडे जाण्याचा काम बँकेच्या संचालक मंडळाने आणि सर्व कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी हाती घेतलेले आहे. त्याचबरोबर नव्या शाखा ज्या आहेत त्या अद्ययावत करायच्या, स्वमालकीच्या शाखांकडे अधिक लक्ष द्यायचं, नवी इमारत या ठिकाणी बँकेला कॅम्प भागामध्ये या ठिकाणी उभी करायची आहे. सुविधांद्वारे या ठिकाणी कशी होईल ही याची काळजी आम्ही सारेजण या ठिकाणी घेतो आहोत. बँकेला तिथं अद्ययावत असे लॉकर सिस्टीम्स, त्याचबरोबर नवीन येणाऱ्या याच्यातलं एक सहकाराची चांगली लायब्ररी, बँकिंग क्षेत्रामधले असलेली आवश्यक असलेली पुस्तकांची लायब्ररी, एक ट्रेनिंग सेंटर, अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी उपलब्ध राहतील. त्याचबरोबर बँकिंगच्या मध्ये नवीन जी काही तरुण होतकरू मुलं आहेत ही जी या विषयाकडे आकृष्ट होत आहेत त्यांना बँकेमार्फत मार्गदर्शन, ऑनलाईन ट्रेनिंग सुविधा, त्याच्यातले असलेली प-, पुस्तकं ही उपलब्ध करून देण्याचा मानस बँकेचा या ठिकाणी या सगळ्या कार्यक्रमाबरोबर राहील. आणि एक अद्ययावत अशी इमारत, कारण मालेगाव मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक हे केवळ बँकिंग करत नाही, तर बँकिंग करत असताना सामाजिक जाणीवेचं भान ठेवून इतरही साऱ्या गोष्टी या शहराच्या आणि या शहराला आर्थिक चालना देण्याच्या हिताकरता ही नेहमी अग्रेसर असणारी ही बँक राहिली. आणि अशा या बँकेला आपल्या साऱ्या लोकांनी प्रचंड असं या ठिकाणी प्रेम दिलं. आपण जो विश्वास या ठिकाणी निर्माण केला म्हणून बँकेची उत्तरोत्तर प्रगती आतापर्यंत या ठिकाणी घडली आणि एक एक यशाची शिखरं ही बँक प्राप्त करते. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहकार्य, आपल्या सर्वांचं प्रेम, ठेवीदारांची असलेली बँकेवरती विश्वासार्हता, कर्जदारांनी आपल्या वेळेत या ठिकाणी जे आपलं कर्ज भरलेलं आहे त्यामुळे तेही या नफा मिळवून द्यायला आणि संचालक मंडळाच्या धन्यवादाला ते आम्ही त्यांचीही धन्यवाद या ठिकाणी त्याकरता या ठिकाणी मानतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहकार्य येणाऱ्या काळातही असंच अपेक्षित राहील. योग्य असलेल्या अशा सूचनाही आपण ज्या करतात त्याचं येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या साऱ्या सूचनांची दखल घेऊन नवीन उपक्रम, नवीन कार्यपद्धती आणि जी सभासदाच्या, ठेवीदाराच्या, कर्जदाराच्या हिताची असेल अशी करण्याचा प्रयत्न संचालक मंडळ या पुढच्या काळातही करत राहील, अशी ही अपेक्षा या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या सहकार्यांचे पुन्हा एकदा आपलं या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
Preview.